Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजची बातमी, थकबाकीतून सुटका पण व्याजाचा भुर्दंड. दुष्काळ जाहीर केलेल्या भागात पीक कर्जाचे पुनर्गठन. राज्य सरकारने दुष्काळ जाहीर केलेल्या 40 तालुके आणि 1021 महसुली मंडळात खरीप हंगामातील पीक कर्जाचे पुनर्गठन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पुनर्गठनामुळे शेतकऱ्यांना पुढील खरीपासाठी कर्ज मिळणार असले तरी विविध बँकांच्या व्याज धोरणाप्रमाणे 11 ते 12% दराने कर्ज परतफेड करावी लागणार आहे. खरीप 2023साठी घेतलेल्या कर्जाचे अल्पमुदत कर्जातून मध्यम मुदत कर्जात रूपांतर केले जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना थकीत असलेले कर्ज पुढील 5 वर्षात समान हप्त्यात फेडावे लागेल. राज्यात ज्या ठिकाणी दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे त्या ठिकाणी विविध सवलती देण्यात येतात. त्यामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करण्याची तरतूद आहे. त्यानुसार राज्य सरकारच्या सहकार विभागाने सर्व बँकांना निर्देश दिले आहेत. असा मिळणार लाभ. पीक कर्जाच्या परतफेडीचा कालावधी 1 वर्षाचा. हे कर्ज 1 वर्षात परतफेड करणे आवश्यक, अन्यथा ते कर्ज थकीत होते. त्यामुळे पुढील वर्षीच्या खरीपासाठी थकबाकीदार शेतकऱ्याला कर्ज मिळत नाही. मात्र आता दुष्काळसदृश परिस्थिती जाहीर केलेल्या 40 तालुक्यात आणि 121 मंडळात कर्जाचे पुनर्गठन होणार. कर्जवसुलीला स्थगिती असेल. अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतर होणार. हे कर्ज पुढील 5 वर्षात शेतकऱ्याला परतफेड करता येणार. पुनर्गठन प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांसाठी खरीप 2023 हंगामातील शेतीशी निगडित कर्जाच्या वसुलीस स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात व्याजाचे पुनर्गठन करण्यात येणार आहे. खरीप हंगामात घेण्यात आलेल्या अल्पमुदतीच्या कर्जाची वसुली मार्च 2024 अखेर करण्यात येणार होती. हे कर्ज वसूल झाल्याशिवाय पुढील हंगामासाठी कर्ज देण्यात येत नाही. मात्र पुनर्गठन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सध्याच्या कर्ज वसुलीला स्थगिती आणि पुढील कर्जाची तरतूद करण्यात येणार आहे. सहकार विभागाने काढलेला आदेश 10 नोव्हेंबर 2023 पासून लागू होईल. सरकारने हे आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्यांच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयीकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आदेशात म्हटले आहे. खरीप 2023 हंगामातील पीक कर्जाच्या वसुलीस स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यात येणार आहे. त्यानुसार व्यापारी बँकांनी महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लि. व संबंधित जिल्हा बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी, असेही आदेशात म्हटले आहे. केवळ थकबाकीतून दिलासा. अल्पमुदत पीक कर्जाला 6 ते 7 टक्क्यांप्रमाणे व्याजदर लागतो. मात्र मध्यम मुदत कर्जाला 11 ते 12% व्याजदर लागू होतो. परिणामी शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या व्याज सवलतीचा कुठलाही फायदा होत नाही. पीक कर्जाचे पुनर्गठन झाल्याने केवळ थकबाकीतून दिलासा मिळाला असला तरी व्याजाचा भुर्दंड शेतकऱ्यांना बसणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.